आज मंत्रिमंडळाच्या बैठकीत anganwadi सेविकांच्या मानधन वाढीचा प्रस्ताव आम्ही ठेवला आहे. मुख्यमंत्री आणि इतर सर्व मंत्र्यांनी त्याला पाठिंबा दिला आहे. साधारण 50% वाढ आम्ही केली आहे. मदतनीस आहेत त्यांना 3,000 अधिक मानधन देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे, अशी माहिती आदिती तटकरे यांनी दिली आहे. आता anganwadi सेविकांना 10,000 रुपये मिळत होते, त्यात आता 5,000 रुपये अधिक मिळणार आहेत, असं आदिती तटकरे यांनी म्हटलं आहे. मागच्या वेळेस 3,000 रुपये वाढवले होते, मात्र आता 5,000 वाढवण्यात आले आहे. अतिशय पारखटपणे anganwadi sevika आणि मदतनीस यांच्या मानधनात वाढ करण्यात आली आहे. ज्या सेविकांनी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला आहे त्यांना इन्सेंटिव्ह देखील आम्ही सुरू करत आहोत, असं आदिती तटकरे यांनी म्हटलं आहे. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी अग्रेसर मागणी पूर्ण केली आहे. साधारणपणे काल प्रशासनाच्या दृष्टीस ही बाब आली. मी स्थानिक जिल्हाधिकाऱ्यांच्या संपर्कात आहे. जे 37-38 अकाउंट आहेत ते सील करण्यात यावे. जे फॉर्म भरण्यात आले ते देखील क्रॉस व्हेरीफाय करण्यात यावे, जेणेकरून कोणावरही अन्याय होणार नाही, असे आदेश दिले आहेत, असं आदिती तटकरे यांनी म्हटलं आहे. आतापर्यंत 1 कोटी 87 लाख महिलांच्या खात्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झाले आहेत. ज्यांचे फॉर्म काही कारणास्तव मागे राहिले होते त्यांना तिन्ही महिन्याचे पैसे आणि ज्यांना आधी 2 महिन्याचे मिळाले आहे त्यांना या महिन्याचे पैसे मिळतील. गडकरी साहेबांनी नागपूरच्या कार्यक्रमात उलट आमची प्रशंसा केली आहे. ही योजना राबवत असताना गडकरी साहेबांचे मार्गदर्शन आम्हाला वेळोवेळी मिळाले आहेत, आदिती तटकरे यांनी म्हटलं आहे. असेच माहितीपूर्वक व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.